कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत पंचवीस वर्षानंतर राष्ट्रवादीचा पराभव झाला. हा पराभव नेमका कशामुळे झाला, आगामी धोरण काय, याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी आपले मत रोखठोकपणे व्यक्त केले. ते नेमके काय म्हणाले ते जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
ठिकाणी रहिमतपूर नगरपालिकेचा आज निकाल त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. आम्हाला अपेक्षित होतं या ठिकाणी पंचवीस वर्ष ज्या पद्धतीनं माणूस एखादा स्वतःचा घरचा प्रपंच करतो त्या पद्धतीनं पंचवीस वर्षामध्ये रहिमतपूरच्या विकासासाठी सा मी सातत्यानं प्रयत्न केले, परंतु दिलेल्या जनतेनं कौल त्या ठिकाणी मला मान्य आहे. शेवटी राजकारणामध्ये लोकही सर्वोच्च सर्वोच्च आहेत आणि लोकांनी जो निकाल दिला त्या ठिकाणी आम्ही स्वीकार करतो. निश्चित आमच्या काही ज्या चुका असतील त्या दुरुस्त करून त्या ठिकाणी अधिक जोमानं कामाला लागतो आहे. निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये आमची सर्व विजयी उमेदवार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतील. एक विरोधी पक्ष म्हणून त्या ठिकाणी सत्ताधारी अंकुश ठेवण्याची भूमिका आमची राहील. चांगल्या कामामध्ये आम्ही मदत करू, परंतु चुकीचं काम करत असतील तर त्यांना त्या ठिकाणी नागडे करण्याची भूमिका आमच्या सर्व नगरसेवकांची असेल. त्या ठिकाणी आमची मेजॉरिटी आहे. काम करत असताना रहिमतपूरच्या विकासासाठी त्यांनी जर सहकार्य मागितलं तर निश्चित चांगलं करू, परंतु कुठल्या सत्तेच्या जोरावर किंवा कशाच्या जोरावर जर प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्यांना काम करणं अवघड होईल. निश्चित हा निकाल आम्ही स्वीकारला आहे. या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं भविष्यामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते असेल, व्यक्तिशः मी असेल, की पंचवीस वर्षामध्ये तर आपण बघितलं तर पंचवीस वर्षापूर्वीचं रहिमतपूर आणि आत्ताचं रहिमतपूर जे विजय आहेत त्यांनी किती रहिमतपूरसाठी काय केलं आणि जे त्या पार्टीचे लोक आहेत त्यांनी काय केलं हे नक्की एकदा ठरवायची वेळ असेल तर माझी चौकात तयार आहे. हे सगळं खरं खोटं करायला तयार आहे. म्हणजे निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये निश्चित आमचं काम चांगलं होतं. लोक आमच्याबरोबर असतील असं आम्हाला वाटलं, लोकं आहेत, परंतु काही ज्या मताच्या प्रवृत्ती जे बा ज्या भाज भारतीय जनता पार्टीने या राज्यामध्ये सुरू केल्या त्याच प्रवृत्तीचा विजय झाला आहे. या ठिकाणी हा कौल हा रहिमतपूरच्या जनतेचा कौल नाही. त्या ठिकाणी काही आपल्याला माहीत असेल की बाहेरच्या परगावची मतं या ठिकाणी नोंद करून जवळपास पाच सातशे मतं नोंद परगावची केली होती आणि ती मतं चुकीच्या पद्धतीने आम्ही हरकती घेतल्या. प्रभाग रचनेमध्ये असेल किंवा सगळ्या गोष्टीमध्ये शासनानं दामटून नेण्याचं काम केलं आहे. त्या ठिकाणी आम्ही सनदशीर मार्गानं आमचा कायदेशीर लढा एक तो सुरू असणार आहे, परंतु आम्ही निकाल स्वीकारतो आणि निश्चित रहिमतपूरकरांचं मी आभार मानीन की या ठिकाणी अकरा सीट ह्या आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या विचाराच्या निवडून दिल्या, त्याबद्दल रहिमतपूरच्या तमाम जनतेचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि रहिमतपूरसाठी माझं राहिलेलं आयुष्य त्या ठिकाणी हा रहिमतपूरकर म्हणून रहिमतपूरच्या मातीसाठी, ज्या माती माझी माझी नाड पुरले त्या मातीला दर्जा असेल, राजकीय सामाजिक दर्जा असेल, शैक्षणिक असेल, कृषी असेल, म्हणजे वेगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये माझं रहिमतपूर कसं चांगलं करता येईल त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक रहिमतपूरची वेगळी वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम निश्चित पाच वर्षामध्ये आमचे सर्व नगरसेवक करतील. मला विश्वास आहे की त्या ठिकाणी जनतेनं जो आमच्यावर प्रेम दाखवलं, आम्हाला बहुमत दिलं, त्याबद्दल जनतेचं, तमाम जनतेचं रहिमतपूरचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.